आपल्यासोबत Gopichand Padalkar साहेब आहेत. सर, आज तुम्ही शपथ घेणार आहात आमदारकीची, कसं वाटते, पहिली भावना काय तुमची?
मी गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करतोय. 2006ला मी सार्वजनिक जीवनामध्ये आलो आणि तिथून 2009, 2014, 2019ची विधानसभेची निवडणूक मी लढवली होती, परंतु मला यश मिळालं नव्हतं. परंतु 2024ला माननीय देवाभाऊंनी भारतीय जनता पार्टीनं महायुतीची उमेदवारी माझा मतदारसंघ सोडून जत विधानसभा मतदारसंघामध्ये दिली, की ज्या मतदारसंघामध्ये माझं स्वतःचं मतदान सुद्धा मला नव्हतं, माझ्या घरातलं कुणाचं कुटुंबातलं मतदान नव्हतं, ना माझं तिथं घर आहे, ना माझी तिथं जमीन जागा आहे, परंतु तिथल्या जनतेनं मला स्वीकारलं, महायुतीला स्वीकारलं, माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वाला स्वीकारलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 40,000च्या मताच्या फरकानं विधानसभेमध्ये पाठवलंय. त्यामुळे माझ्यासाठी आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि याच्यापेक्षा परवाचा दिवस खूप महत्त्वाचा होता की ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या जनतेने सन्मानानं परत देवाभाऊंना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसवलं.
आज आमदारांची शपथ चालू आहे, मात्र विरोधकांकडून विरोध करण्यात येत आहे, शपथविधीला बहिष्कार टाकण्यात आलेला आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
हे बघा, विरोधकांना दिवाळीच्या दिवशी शिमगा करायची घाण सवय लागलेली आहे. दसऱ्या दिवशी, गुढीपाडव्या दिवशी आपण काय केलं पाहिजे? गोडधोड केलं पाहिजे, चांगले विचार केले पाहिजेत, चांगले संकल्प केले पाहिजेत. आज ज्या महाराष्ट्रातल्या जनतेने म्हणजे तुमच्या मतदारसंघातल्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय आणि तुम्ही त्या लोकांचा अपमान करताय, शपथविधी घेत नाही, शपथविधीवरती बहिष्कार टाकताय, म्हणजे हे स्टंटबाजी करण्यासाठी, टीव्हीवरती येण्यासाठी, बातमी करण्यासाठी तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय? 5 वर्ष आहेत ना तुमच्याकडं. 16 तारखेपासून नागपूरचं अधिवेशन सुरू होतंय. महाराष्ट्रातल्या लोकांच्यासाठी करा ना तुम्ही आंदोलन, महाराष्ट्राच्या लोकांच्यासाठी तुम्ही करा सभात्याग, जर सरकार तुमचं ऐकत नसेल तर. अरे सरकार तर तुम्ही जर चांगला विषय घेऊन आला तर निश्चितपणे सरकार तुमचं ऐकेल, पण अशी स्टंटबाजी करणं, असा बावळटपणा करणं, हे असे चाळे चांगले नाहीत. लोक सुद्धा तुम्हाला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाहीत.
एकंदरीत आता आज तुम्ही शपथ घेतलेली आहे, मात्र कुठेतरी विरोधकांकडून अजित पवार यांनी जे आज ईडीकडून जे त्यांची मुक्तता करण्यात आलेली आहे, त्यांची मालमत्ता जप्त करण्यात, त्यावर देखील कुठेतरी भाजपमध्ये जाऊन आपले आरोप मुक्त करा अशी भूमिका.
बघा, ह्या विरोधकांची अशी भूमिका पहिल्यापासून राहिली. सुप्रीम कोर्टाचे निकाल ह्यांच्या बाजून लागले का लोकशाही मजबूत आहे, संविधान मजबूत आहे, या सगळ्या ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या एकदम बरोबर आहेत. ह्यांच्या विरोधात एखादा निकाल झाला का हे कोर्टाला पण बोलायला कमी जास्त करत नाहीत. ह्यांच्या बाजूनं विजय झाला निवडणुकीमध्ये एकदम आनंदी, जनतेनं सुपडा साफ करून टाकलं, महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलं दादागिरी तुमची चालत नाही. आता लोकसभेला काय तुमची स्टेटमेंट होती? त्यांचे सगळे पेपरची सगळी कात्रण काढून बघा, फ्रंट पेजच्या बातम्या काढून बघा, ह्यांनी काय लिहिलंय की महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही तुम्हाला, तुम्हाला हद्दपार केलं आणि आता विधानसभेत तुम्हाला हद्दपार केलं का ईव्हीएमनं केलं? हे चुकीच्या पद्धतीनं यांच्याकडे कुठला आता मुद्दा नाही, लपायला दुसरी जागा नाही. ईव्हीएम एकच यांना आहे की त्याच्या पाठीमागे लपू शकतात, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने यांना साफ नाकारलेला आहे. याच्याकडे हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत.
ईव्हीएमवरून तुम्ही म्हटलेलं आहे, मात्र उद्याला राहुल गांधी आणि शरद पवार मार्केटवाडीत जाणार आहे ईव्हीएमच्या जे लोकशाही वाचवण्यासाठी.
हे बघा, Markarwadi pattern हा शरद पवारांना आणि राहुल गांधींच्यासाठी जरा आधार वाटणारा पॅटर्न आहे, कारण राहुल गांधी आणि शरद पवारांना पंतप्रधान होण्याचं स्वप्न पडलेलं आहे. गेल्या 30 वर्षापासून भावी पंतप्रधान म्हणून शरद पवार काम करतायत आणि राहुल गांधी 10 वर्षापासून काम करतायत. जनतेतून हे पंतप्रधान होतील अशी काय आशा नाही. पुढची 10-20 वर्ष तर हे काय इथं येतील सत्तेत अशी काही परिस्थिती नाही. त्यामुळे आता Markarwadi pattern त्यांना जवळचा का वाटतोय, कारण त्याच्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. त्यांचे जे कार्यकर्ते त्यांना गोळा करायचं, मतदान केंद्र स्थापन करायचं आणि बॅलेटवर मत करून घ्यायचं आणि जाहीर करायचं निवडून आलो. मग आता ह्यांनी अखंड देशभर त्यांचे इंडी आघाडीच्या कार्यकर्त्यांना घेऊन हे मतदान केलं पाहिजे आणि त्यामध्ये राहुल गांधींना विजयी केलं पाहिजे, ह्या सीटा निवडून आणल्या पाहिजेत. आणि पहिल्यांदा राहुल गांधींना विनंती अशी की तुम्ही गडबड न करता शरद पवारांना पहिला प्रति सरकार स्थापन करून शपथविधी दिला पाहिजे, त्यांना पंतप्रधान केलं पाहिजे, म्हणजे त्यांचं इच्छा पूर्ण होईल, मग तुम्ही व्हा. महाराष्ट्रामध्ये पण तसंच केलं पाहिजे महाविकास आघाडीनं. महाराष्ट्रातले जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत तसे गावागावामध्ये बूथ केंद्र स्थापन करून ह्यांना निवडून आणलं पाहिजे. आता बाळासाहेब थोरात पडले, मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते. तुम्ही जर Markarwadi pattern मतदान घेतलं तर निवडून येतील, त्यांना प्रति तुम्ही मुख्यमंत्री करू शकता. तिकडे कुठंतरी एखाद्या रानात शपथविधी घ्या आणि त्यामध्ये तुमचं सगळं सरकार स्थापन करा. जितेंद्र आव्हाड आज बोर्ड घेऊन आलते, त्यांना एखादं खातं देऊन टाका. हे जे आता शपथविधी नाकारतायत, बाहेर पडतायत, त्यांना एक खातं, ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मार्करवाडी पॅटर्नच त्यांना आता पंतप्रधान करू शकतो प्रति सरकार स्थापन करून.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे अतिशय जवळचे व्यक्ती म्हणून ओळखले जाता, मात्र आता शपथविधी सोहळा होणार आहे, का आशा आहे तुम्हाला मंत्रिपद मिळणार यातून चर्चा?
अरे नाही ना, देवाभाऊच मुख्यमंत्री झाले ह्याच्यापेक्षा आम्हाला दुसरा कुठला आनंद नाही. देवाभाऊंचा शपथविधीच आपल्यासाठी महत्वाचा आहे. चलो.
हे होते पडळकर. एकंदरीत देवाभाऊ मुख्यमंत्री झाले हेच आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब असल्याचं त्यांना वक्तव्य केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.